बघू शकता मित्रांनो, सगळा माळ आहे इथं एकदम. सगळीकडे कुठे बघा तुम्ही, संपूर्ण माळ आहे. ही एकदम खोली इथे, एकदम अचानक अशी खोली खोली. आणि ह्याच ठिकाणी बाळूमामाचा चमत्कार झालेला आहे मित्रांनो. कुठे चमत्कार झालाय, काय झालाय ते मी तुम्हाला दावणार आहे. त्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघा मित्रांनो. एकदम माळ रान आहे बघा इथं. काय सुद्धा कुठे तुम्ही जितक्या लांब नजर जाईल तितक्या लांब कुठं पण बघा, काय सुद्धा नाही दिसत नाही. कुठंच काय नाही, एक वस्ती दिसत नाही ना काय दिसत नाही, एक माणूस पण दिसत नाही इथं. फक्त इथं दरी असल्या की तिथं खोलगट भाग, खाली त्या ठिकाणी पाणी साठलेलं आहे पावसाचं. आणि इकडे पण बघू शकताय, काय सुद्धा नाही. तर तुम्हाला दावू शकतो मित्रांनो, दावतो मी. इथंच बाळूमामांचा चमत्कार झालेला आहे. काय झालेला आहे, काय नाही झालेला ते पण मी तुम्हाला दावतो. त्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघा मित्रांनो. ज्यावेळेस बाळूमामाची मेंढर येते ती जर पावसाळ्यात ती मेंढर येत असतात मित्रांनो. मेंढर आल्यानंतर ते ह्याच ठिकाणी येतात मेंढर सुद्धा, दुसरीकडे कुठे जात नाही ते. ह्याच बाळूमामाच्या ठिकाणी मेंढर सुद्धा येते ते. काय इथं भरपूर मोठ्या अशा प्रमाणात मंडप पण केला जातो मित्रांनो. भरपूर मोठा इथं मंडप टाकला जातो. इथून हे जे छोटस मंदिर दिसतंय तिथून ते इथपर्यंत पूर्ण असा मंडप असतो. इथपर्यंत हे जे ढिगारा दिसतो इथपर्यंत असा पूर्ण मंडप असतो. आणि त्याच मंदिरामध्ये बाळूमामांचा चमत्कार काय झालाय ते पण मी तुम्हाला सांगणार आहे, धावणार पण आहे. त्या अगोदर पूर्ण माळ माळ रान आहे मित्रांनो, बघण्यासारखं वातावरण आहे, मस्त वातावरण आहे इथं. खोली दरी, छोटीशी दरी, दरीच म्हणायचं आता ह्या डोंगरातली, डोंगर कड्यातली इथली ही दरीच म्हणायची. पलीकडे शेततळ दिसतंय कुणाच तरी, पंत्रवाळ्या ही पडलेले तिथं. ज्यावेळेस बाळूमामाचा प्रसाद असतो, बाळूमामा इथं आल्यानंतर त्यावेळेस त्यांचा प्रसाद केलेला असतो इथं. प्रसादाला माणसं भरपूर येतात इथं माणसं. तर बघा, इथपर्यंत पूर्ण असा मंडप असतो. इथं सगळी माणसं जमा झालेली असतात ती. मी आणि ती माझं जोडीदार गाडीवर आलेले. बघू शकता, दोन्ही साईडला दरी, त्या साईडला पण दरी, त्या साईडला पण दरी असतात. आणि मध्ये फक्त अशी सपाटी, ही मध्ये सपाटी. आता तुम्हाला जी दावली ती ह्या साईडची दरी दावली, आता तुम्हाला दावतो ह्या साईडची दरी. आणि असं जी दोन्हीच्या मध्ये ही मंदिर आहे, त्या मंदिर इथं दोन्हीच्या मध्ये. असं इथं पूर्णपणे बाळूमामाची मेंढर बसलेली असते ती.
बघू शकता या साईडला जाऊ शकत नाही, कारण की असं उतार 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 असं भरपूर खाली मित्रांनो. भरपूर उतार आहे खाली, पुढे काही जास्त पण जाऊ शकत नाही. म्हणजे खोली किती ते आपल्याला सांगता येणार नाही, कारण की इथं झाडं पण वगैरे गेले सगळे झाड खाली, ते आवाज तुम्हाला येतोय का नाही ते सांगता येणार नाही, कारण की वारं सुद्धा आहे भरपूर. पूर्ण व्हिडिओ बघा मित्रांनो, बाळूमामांचा व्हिडिओ आहे, थोडा पण पळवू नका, कारण की तुम्हाला काय आणि कसं काय ते कळू शकणार नाही. जर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितला तरच तुम्हाला कळतं. तुळशीचं झाड बघा. दररोज कोणतरी येत असणार आहे इथं, कारण की इथं रांगोळी पण काढली पुसून गेलेली. ते बाळूमामांचे दर्शन आहे बघा इथं बाळूमामांचं. हेच फोटो ज्यावेळेस बाळूमामांचे इकडं मेंढर येते ती किंवा त्यांचे थोडक्यात म्हणायचं वारीस पालखीची येते त्यावेळेस इथंच बाळूमामांचं ही
जाते त्यावेळेस. आणि इथं ते लावले जाते त्यांचा ट्रॅक्टर, त्यांचं शेड मोठं बाळूमामाचं मंडप केलेलं असतं इथं. ही जे त्या दगड ह्यांचा म्हणता येणार नाही मित्रांनो, कारण की ही बाळूमामांचं आता ही बघा, ही इथं गड बघू शकता तुम्ही, इथं पूर्णपणे बाळूमामांचं.
त्यावरती ही फक्त एकच मंदिर आहे इतक्या लांबवर, ते बाळूमामाचा ढोल आहे.
इथं हातरून कुणाचं असेल, कोण येत असेल इथं, बघत असेल कोण, बघू शकता इथं. तर हे तुम्हाला बाहेरून धावतात पाठीमागच्या साईडने.
लाईट लागते का लाईट?
लाईट नाही दिसत इथं का असेल, पण आपल्या इथलं काय माहित नाही लाईटीचं. इथं प्रदक्षिणा आहे हो, पाठीमागच्या साईडला पण दरीच आहे मित्रांनो. तिन्ही बाजूला दरी असला तर काय म्हणजे खोलगट्ट आहे, म्हणजे दरी मोठी पण अशी खोल.
वार असलं मित्रांनो, दोन्ही बाजूला खोली, पूर्ण अशी खोली असं. आणि इकडे मंदिर, त्या साईडला पण खोली आहे. आता तुम्हाला दावली मी भरपूर, ह्या साईडला पण.